माझ्या शिवरायांच्या कानावर पडला. मृदुंगाची थाप आणि विणेचा झंकार कानावर पडला. महाराजांनी लगाम लावली. राजे रिकिबीत पाय टाकून खाली उतरले आणि जवळ असणाऱ्या यसाजीला म्हणाले, यसाजी. आणि तसा यसाजी म्हणाला, राज तुकोबाराय नावचा साधू आहे, लई मोठी साधना त्यांची, लई मोठं साधू, हे भली भली लोक येतात त्यांच्याकडं. राज इतकं ग्वाड कीर्तन आहे ना त्यांचं की ऐकताना मंत्र मुग्ध होऊन जाऊ बघा. राजे म्हटले, असं आऊ साहेबांकडून राजां महाराजांबद्दल खूप ऐकलंय, पण कधी दर्शनाचा योग नाही रे यसाजी. राज चालायचं का मग? का नाही चालायचं, चला ना. आणि सगळे मावळे तरणी बांड पोर लोहगावमध्ये कासोट्या मंदिरात आले. तुकोबारायांची अभंगवाणी सुरू झाली. साच आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतमय शब्द बरसत राहावी तशी माझ्या तुकोबारायांची अभंगवाणी बरसू लागली. आपण सर्वजण कशी कथा ऐकायला बसलात तसे माझे छत्रपती शिवाजीराजे जगद्गुरु तुकोबारायांच्या समोर खाली कीर्तन ऐकायला बसले. कीर्तन ऐकू लागले. आणि त्या दिवशी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी कीर्तनाचा विषय घेतला, मोक्ष. माणसाच्या जीवनात यायचं पण करायचं काय, माणूस म्हणून जगायचं पण मिळवायचं काय, आयुष्याचा सारा प्रवास करायचा पण अंतिम ध्येय साधायचं काय, या सगळ्या गोष्टीवर माझे जगद्गुरु तुकोबाराय मार्गदर्शन करू लागले. आणि मोठ्या तल्लीनतेनं छत्रपती shivaji maharaj माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन अंतःकरणातून श्रवण करू लागले. नदी आहे नदी, नदीचं ध्येय असतं समुद्राला जाऊन मिळणं. समुद्राला जाऊन मिळणं म्हणजे हा झाला तिचा मोक्ष. पण का हो, नदी सरळ सरळ जाताना त्या समुद्राला जाऊन मिळते का? नाही. जाता जाताना ती गावाला पानं फुलं फळं बहरत जाते, लोक माणसांची तृष्णा भागवत जाते आणि मग शेवटी समुद्राला जाऊन मिळते, म्हणजे मोक्ष साधते. म्हणजे तुमचं आमचं ध्येय सुद्धा तसंच आहे ना हो. आम्ही माणसाच्या जीवनात यायचं, माणसाच्या जीवनात यायचं, जगायचं, जगत असताना लोक माणसाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जायचं, लोक माणसांची आशा तृष्णा भागवत जायची, जेवढं चांगलं करायचं तेवढं चांगलं करायचं, लोक माणसांची प्रीत जोडायची आणि अंतिम ध्येय मोक्ष, मोक्ष साधायचा. हे मार्गदर्शन जगद्गुरु तुकोबाराय करत राहिले आणि माझे शिवराय अंतःकरणातून ते कीर्तन श्रवण करत राहिले. मग मानवी जीवनाचं ध्येय जर भगवंतच प्रसन्न करायचं आहे, मानवी जीवनाचं ध्येय जर त्या भगवंतालाच आपलंस करायचंय, मानवी जीवनाचं ध्येय जर तो परमेश्वरच आपला करायचा, मोक्ष मिळवायचा, तर मग ही लढाई कशासाठी, हे राज्य कशासाठी, हे अस्त्र कशासाठी, हे शस्त्र कशासाठी? अंतिम ध्येय तर परमेश्वर प्राप्त करायचा. हे मार्गदर्शन जगद्गुरु तुकोबारायांनी त्या दिवशी जगद्गुरु तुकोबारायांकडून शिवरायांनी त्या दिवशी घेतलं. आणि स्वराज्याची संकल्पना मांडणारे शिवाजी राजे स्वराज्याच्या संकल्पनेपासून बाजूला झाले.
छत्रपती शिवाजी राजांनी राजमार्ग सोडला आणि आध्यात्मिक जीवनात प्रवेश केला. ज्या हातात तलवार होती तलवार बाजूला झाली, त्या हातात आता माझ्या शिवरायांच्या हातात टाळ आला. ढाल बाजूला झाली, मृदंगावर थाप पडायला लागली आणि तासन तास माझे शिवराय विठ्ठलाच्या भक्तीच्या भक्त कीर्तनात दंग होत राहिले. मासाहेबांनी पाहिलं हे कसं घडलं आणि मासाहेबांनी शहानिशा केली, शोध घेतला आणि लक्षात आलं, अरे अरे हा सगळा परिणाम तर जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाचा आहे, त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाचा आहे, त्यांनी दिलेल्या साधनेचा आहे. आणि मासाहेब उठल्या, तात्काळ लोहगावमध्ये माझ्या तुकोबारायांच्या कीर्तनात आल्या आणि महाराजांना म्हणाल्या, महाराज आपण सांगितलेलं सांगितलेला मार्ग योग्य, आपण दाखवलेली दिशाही योग्य, पण मला सांगा ना महाराज, या रयतेवर अन्याय अत्याचार होत असताना, या रयतेच्या थाता छाताडावर थैथया नाचले जात असताना, दिवसा ढवळ्या पोरी बाली उचलल्या जात असताना, दिवसा ढवळ्या मुली बाळींची अब्रू लुटली जात असताना, अन्याय अत्याचाराचं स्तोम माजलं असताना हे बंद कसं होईल? नामस्मरण करून हे शांत होईल की त्या विठ्ठलाचा धावा करून हे संपून जाईल? महाराज, युग युगातून एखादा युग प्रवर्तक येत असतो. मग प्रभू श्री रामचंद्राच्या रूपाने असू द्या, भगवान गोपाल कृष्णाच्या रूपाने असू द्या, नाहीतर माझ्या शिवबाच्या राजा राजांच्या रूपाने असू द्या. आता आता या युगाला, या क्षणाला, या काळाला एका लढवय्या योद्ध्याची, एका पराक्रमा पुरुषाची गरज आहे. महाराज, ज्या कीर्तनातून तुम्ही माझ्या शिवबाला मोक्ष सांगितला, त्याच कीर्तनातून तुम्ही माझ्या शिवबाला आता कर्मयोग सांगा आणि माझ्या शिवबाला लढायला तयार करा. काही दिवसानंतर सगळे मावळे पुन्हा तुकोबारायांच्या कीर्तनाला आले आणि त्या दिवशी तुकोबारायांनी कीर्तनाचा विषय घेतला, कर्मयोग. अर्जुन सुद्धा असाच थकला होता, लढायचंच नाही म्हणत होता, हातातलं गांडीव धनुष्य खाली टाकून दिला होता, रडत होता. पण त्यावेळेस कुरुक्षेत्रावर अर्जुनानं अर्जुनाला भगवान गोपाल कृष्णाने गीता तत्व सांगितलं आणि लढण्यापासून बाजूला झालेला अर्जुन आता लढायला लागला. आता यावेळी या युगातले श्रीकृष्ण या युगातल्या अर्जुनाला गीता तत्व सांगत होते आणि भगवान गोपाल कृष्णाच्या रूपात होते जगद्गुरु तुकोबाराय आणि अर्जुनाच्या भूमिकेत होते छत्रपती शिवाजी महाराज. आणि या युगातले श्रीकृष्ण उपदेश करू लागले, राजे मला सांगा, सूर्य आहे, सूर्याचं काम काय? सृष्टीला प्रकाश देणं, उष्णता देणं, हे त्याचं कर्म आहे, हा त्याचा धर्म, हे त्यानं केलंच पाहिजे. राजे बरोबर की चूक? हो महाराज, अगदी बरोबर. मग सांगा ना राजे मला, जर सूर्य उगवलाच नाही, सृष्टीला प्रकाश दिलाच नाही, उष्णता दिलीच नाही तर? आणि राजे म्हणाले, महाराज ही सृष्टी संपून जाईल, या सृष्टीचा विनाश होईल. बरोबर ना? हो महाराज, अगदी बरोबर. आणि तसे तुकोबाराय बोलते झाले, मग मला सांगा राजे, अन्याय अत्याचार धर्माचं स्तोम माजला असताना, आया बहिणींच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जात असताना, धर्म संकटात सापडला असताना एखादा लढवय्या योद्ध्यानं रणांगण सोडलं तर काय होईल? आणि shivaji maharaj म्हणाले, महाराज अधर्म अधर्म माजेल, अधर्माचं स्तोम वाढेल. बरोबर ना राजे? हो महाराज बरोबर. बरोबर ना राजे? हो महाराज बरोबर. आणि तसे जगद्गुरु तुकोबाराय बोलते झाले, shivaji maharaj अहो मग तुम्ही इथं का बसलात? उठा, हे घ्या तलवार, तलवारीच्या छातीवर मनगटाच्या पाठीवर हे स्वराज्य निर्माण करा. राजे एक लक्षात ठेवा, आमच्या हातात ही पवित्र वीणा, आमच्या मस्तकी गोपी चंदनाचा टिळा, आमच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळा आणि आमच्या मुखात विठ्ठल नामाचा चाळा राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या हातात ही तलवारी हवीच राजे, तुमच्या हातात तलवार हवी. आम्ही भक्तीच्या मार्गे जनकल्याण साधू, तुम्ही शक्तीच्या मार्गे जनकल्याण साधा. दिशा ध्येय वेगवेगळे पण अंतिम ध्येय एकच, लोकमानसाचं कल्याण. राजे उठा, धर्माचं पालन करायचंय, पाखंडांचं खंडन करायचंय. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. राजे उठा. राजे निघाले आणि माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी शिवरायांना उपदेश करावा. राजे अन्याय अत्याचार अधर्माचं सोम माजला असताना, आया बहिणींच्या अब्रूची लक्तर वेक्षीवर टांगली जात असताना, धर्म संकटात सापडला असताना त्या विरुद्ध तुम्हाला बंड करायचंय, हे स्वराज्य निर्माण करायचंय. राजे तुम्हाला छत्रपती व्हायचंय. तत्कालीन परिस्थितीत राजे झाले, बादशाह झाले, सुलतान झाले, आलमगीर झाले, पण छत्रपती फक्त एकच, माझे छत्रपती shivaji maharaj. आणि माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी लोहगावमध्ये कासोट्याच्या मंदिरात छत्रपती shivaji maharaj चौदा वर्षाचे होते त्यावेळेस छत्रपती पदवी बहाल केली. त्या अगोदर जगातल्या कुठल्याही पाठ्यपुस्तकामध्ये छत्रपती हा उल्लेख आढळला नाही, तो पहिल्या वेळेस आढळला इथं लोहगावमध्ये कासोट्याच्या मंदिरात छत्रपती शिवरायांना उपाधी देताना. आणि माझ्या तुकोबारायांच्या मुखातून शब्द म्हटले,
शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र,
शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र,
शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र,
शिव तुझे नाम ठेविले पवित्र.
छत्रपती विश्वाची, छत्रपती सूत्र विश्वाची, छत्रपती सूत्र विश्वाची, छत्रपती सूत्र विश्वाची. शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र.
शिव तुझे नाम ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाची गे. माझ्या तुकोबारायांचा आशीर्वाद माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाला आणि इथूनच खऱ्या अर्थानं छत्रपती पदवी माझ्या तुकोबारायांनी शिवरायांना बहाल केली. आणि माझे राजे लोककल्याणकारी रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी आता घोडदौड करू लागले. मोठ्या प्रेमाने एकदा जयघोष करा, प्रत्येकाने वरती हात करा आणि द्या जयघोष. प्रौढ क्षत्रिय सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर. पाहता पाहता जगद्गुरु तुकोबारायांचा आशीर्वाद माझ्या राजांना मिळाला आणि अंगामध्ये एक विजय श्री निर्माण झाली. आणि पाहता पाहता मोहिमा निघाल्या, कंबर कसली, पाठीवर ढाल आली, अरे समशेरी म्यान झाल्या आणि सगळे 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 बारा बावीस ते चौदा वर्षा वयोगटातले सगळ्या राजांनी राजांनी पोरांना जवळ घेतलं आणि मावळ्यांना विचारलं, आता स्वराज्य निर्माण करायचं म्हणल्यावर गड हवाच, मग कोणता घ्यावा गड? आणि विचारलं, ताना अरे तोरण बांधायचं पण कोणता ठिकाणून बांधावं? तसा ताना म्हणाला, राजा बांधो की तोरण्याला तोरण. बहिर्जी वय राज आक्षी शंभर नंबरी खरं बोलले बघा तानाजी राव. शिरेबंदी अजिबात नाही, फौजफाटा अजिबात नाही. आणि मोहीम निघाली निघाली नाग निघाली काळ्या कवींना धरत सगळी भूत निघाली, तरणी बांड पोरं निघाली. आणि पाहता पाहता त्या तोरण्यावर तुटून पडली आणि पाहता पाहता तोरणा स्वराज्यात आला. फारशी विशेष लढाई त्या तोरणा घेण्यासाठी माझ्या राजांना करावी लागली नाही. तोरणा स्वराज्यात आला.
तोरणा स्वराज्यात आला, तोरणाई प्रसन्न झाली. भलं मोठं धन सापडलं यसाजी आणि तानाजी धावत आलंय. राज राज अहो लय छाक बातमी. सोन्यानं भरलेला हंडा, मोहरानं भरलेला हंडा सापडला. आणि महाराज म्हणाले, गडाच्या बांधकामासाठी तयार करा. मुरुंब देवाचा डोंगर पहिला चढवा गड, आणि ते धन स्वराज्याच्या कामी आलं. गड बांधायला सुरुवात झाली, तोच पुढं राजगड म्हणून प्रसिद्ध झाला. आणि पाहता पाहता राजे निघाले, विजय धो घोडदौड करायला निघाले. शिवान मंगळ घेतला, कोंढाणा घेतला, अरे पुरंदर घेतला. शब्दाची जादू चालली आणि निळकंठ रावांनी न लढता एवढा मोठा पुरंदर राजांच्या हाती दिला. एक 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 गडकोट किल्ले काबीज काबीज करत राजे निघाले. आणि जवळपास आता मात्र स्वराज्यामध्ये तब्बल बावीस किल्ले आले. आणि हे ऐकून मात्र आदिलशाहीचे मस्तकच हलले. शिवाजी शहाजी का बच्चा क्या कर रहा है स्वराज, क्या किया जाए. आणि मग शहाजी राजांना एक पत्र पाठवलं, तुम्हारे वालिद को समझा दो, आदिलशाही के खिलाफ बगावत कर रहा है, बगावत कर रहा है वो काफिर, समझा दो. आणि आदिलशहानं तिकून पत्र लिहिलं, आमचं पोरग आमचं ऐकत नाही, तुमच्या पद्धतीनं तुम्ही ऐकून घ्या, तुम्हाला जसं करायचं तसं करा. आणि विचार करता झाला आदिलशाह, क्या किया जाए, क्या किया जाए वजीर आला. हुजूर ना बजेगा बास, ना बजेगी बांसुरी, ऐसा कुछ करो, फिर क्या किया जाए. आणि बेत आखला, मुळाचाच नायनाट करायचा. आणि म्हणून तिघांकडे तीन मोहिमा, बाजी घोरपडे, रुस्तुमे जमाव आणि अफजल खान निघाला शहाजी राजांच्या परिपथ्यावर, फरियाद खान निघाला संभाजी राजांवर. अरे जिसके नाम में ही फतेह है, फतेह हुजूर फतेह, जा फतेह लेके आ जाओ, उसका फसीवा हो दफना डाल वहां सह्याद्री में. हुजूर ऐसा ही होगा, आमीन इंशाअल्लाह, उम्र दराज हो. आणि पाहता पाहता मोहिमा निघाल्या, राजे निघाले. पाहता पाहता फरियाद खान संभाजी राजांवर चालून आला. पाहता पाहता संभाजी राजांवर फराद खान चालून आला.
वीर विराजे. आणि निघाले एक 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 निघाले निघाले या मुळाचाच नाश करायला. गाणे नाही, म्युझिक. निघाले. फतेह खान आला, पंधरा हजाराची फौज. अरे कुसळभर स्वराज्य आता आदिलशाहीच्या डोळ्यामध्ये मुसळासारखा सलायला लागलं. पंधरा हजाराची फौज घेऊन फतेह खान आला, पण त्याच वेळेस पुरंदरावर पहिलं शस्त्र काय? दगड. मावळ्यांनी दगड गोळा केले. आला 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 पुरंदरावर आणि झाली यलगार, गर्जना निघाली, हर हर महादेव. सुटली सुटली, सो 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 सुटली. फतेह खान पडत राहिले, दगड पडत राहिले, पत्थराची बौछार होत राहिली. फतेह खान पाठीला पाठ लावून पळाला. संभाजी राजानं फतेह खानावर डाव साधला, शहाजी राजांना कैद केलं. पण त्याच वेळेस संभाजी राजांना आखली, शिवाजी राजांनी आखली गहरी चाल, पत्र लिहिलं. अहमदाबादेत असणाऱ्या औरंगजेबाचा शहजादा मुराद बक्षला, आम्ही आपल्या चाकरीला येऊ इच्छितो, आमच्या वडिलांना आदिलशाहीनं गिरफ्त केलाय, त्यांना सोडवा. आणि पत्र मात्र मोगलांचा आता आदिलशाहीत आलं. आता मात्र आदिलशाहीचा नाईलाज झाला आणि शहाजी राजांची निर्दोष मुक्तता करावी लागली. म्हणजे माझ्या राजानं स्वराज्यही अबाधित राखलं, आपल्या आईचं कुंकूही अबाधित राखलं. आणि आता मात्र छत्रपती शिवाजी राजे थांबायला तयार नाही. आणि अशातच गड साखरेहून गोड झाला. अरे त्या पुरंदरावर चौदा मे सोळाशे सत्तावन्न एक धुरंधर शिवरत्न जन्माला आलं. सईबाई राणी साहेबांनी एका गोंडस बाळाला जन्माला घातलं आणि आऊ साहेबांनी थोरल्या पुत्राची याद म्हणून नामकरण केलं संभाजी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. आणि अशातच आता स्वराज्यात संभाजी राजांचं येणं जणू काही स्वराज्य वाढत निघालं. बंद करू नका. आणि महाराज जावळी प्रांतात घुसले, जावळी काबीज केली. अरे फार मोठं धन स्वराज्यात आलं, पण त्यात एक अनमोल रत्न सापडलं, मुरारबाजी देशपांडे नावाचा. राजे निघाले. अरे भोरप्या नावाचा डोंगर पाहिला, मोरपंत चढवायाला गड, तोच पुढे प्रतापगड झाला. अर्धवट पाहिलेला डोंगर पाहिला आणि राजांना डोंगर इतका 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 आवडला, रायरीचा डोंगर. राजे म्हटले हिरोजी इंदलकर तथाच जागा योग्य, बनवा राजधानी याला. पाहता पाहता गडाचं काम सुरू झालं, तोच पुढे रायगड, दुर्ग दुर्गेश्वर रायगड म्हणून तयार झाला. दुर्ग दुर्गेश्वर रायगड म्हणून तयार झाला. अरे
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे
भवानी.
त्या राजधानीवरती भगवनी शान आहे, भगवनी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान, किल्ला महाराष्ट्राची शान, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
आणि आता मात्र रांगेत थांबायला तयार नाही. आणि महाराजांनी अशातच कल्याण घेतलं. अरे भिवंडी स्वराज्यात
शिवबा संगीत ते मावळे लढले, लढता लढता दारा तिरची बघा ते पडले. शिवबा संगीत ते मावळे लढले, लढता लढता दारा तिरची बघा ते पडले. यावर मराठ्याची, यावर मराठ्याची म्हणून ताटमान आहे, म्हणून ताटमान आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की
महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला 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 महाराष्ट्राची शान आहे.
वा वा वा. मला वाटलं एवढा आरडाओरडा चालला प्रमोद महाराज, जेवढे लोक सुरुवातीला होते मला वाटलं काही गेले आता निघून गेले, पण आणखी हळूहळू हळूहळू आणखी लोक येऊ लागले. हां, म्हणजे कंटाळा येत नाही बुवा, याचा आनंद वाटतोय महाराज मला. नाहीतर कधी कधी अशा गोष्टी होतात, परमार्थ लोकांना गोड वाटत नाही. विषय विषयाचा पडीपाडू गोड परमार्थ लागे कडून कडू विषय तू गोडू जीवाशी झाला. असंच आहे ना ते, असंच आहे का? संसार कडू आहे का गोडे हो? बोला, संसार कडू आहे का गोडे? बोला ना माऊली हो, कडू आहे का गोडे? हा, कडू आहे. मग ते असं झाकून नका ठेवून आणा ना सगळं सोनं नाणं माझ्याकडे कडू येतं. हां, आणि मला वाळके सरांनी सांगितलं, सर कुठं गेले, बरं वाटू लागलं का?
शब्द नाहीये महाराज.
नाही नाही, म्हणजे हे व्यवस्थित चालू आहे का?
अंतकरणा शब्द नाहीये.
बरं बरं. कारण मला सरांनी आल्या आल्या सांगितलं, म्हटले महाराज आमच्या गावची परंपरा आहे. म्हटलं काय? म्हणे आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं तुमचं या ठिकाणी धर्मकीर्तन म्हणजे कथा आपण मांडलेली आहेत आणि प्रमोद महाराजांचं त्यांचं बोलणं पण झालं असेल. म्हटले महाराज आज अशी कथा करणार आहे का सगळ्या महिला मंडळांना आवडेल. आणि त्यांनी आल्याला सांगितलं मला, महाराज आज अशी कथा करा की आमच्या महिला मंडळांना अजिबात कंटाळा आला पाहिजे नाही. म्हटलं नाही आला तर म्हणे मग आम्ही असं ठरवलेलं आहे, तुमची कथा आटपली की आमच्या महिला मंडळ तुम्हाला दोन दोन पाच पाच हजार रुपये सप्रेम भेट देणार आहे. खरं आहे का? ते बघ ते आजी म्हणे बाबा खूप गोड बोलला रे, एवढा आरडाओरडा एवढा आतापर्यंत ऐकलं नाही रे.
जमलं.
दहा मिनिटात कीर्तनात बोललं की घासा बसतो आणि तू म्हणतो एका महिन्यात अठ्ठेचाळीस करतो. बाबा खूप गोड वाटू लागलं, खूप आवडलं. हां, पण बाबा मी तरी काय करणार बाबा, मी पैसेच आणले नाही रे. आजी काळजी करू नको, बाबा सोनं सुद्धा घेतो, थांब तोडू नको. आई लागली बा पोत तोडायला.
वा,
आईनं झाकवली का लपवली मला तेच कळाना, झाकवली.
जागवली.
आणि एक सांगू का वाळके सर, मला दहा लाख लोकांसमोर कथा करायला लावा, दहा लाख लोकांसमोर कीर्तन करायला लावला, पण दहा मुलं मी समोर बघितले की माझ्या पोटऱ्या विठ्ठल विठ्ठल करायला लागतात. मला लेकरांची फार भीती वाटते महाराज. आता ते समोर बसलेले बघत आहे, ते आल्यापासून मला असं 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 चालू आहे. पण महाराज मी बी लय हुशार, मी त्याच्याकडे बघतच नव्हतो आणि नाही जमलं की मी समोर बघायचो. तुम्ही बोलायला लागले का बडबड. हे बघा हा इतिहास आहे सर. कीर्तनात इकडं तिकडं थोडंफार भाषण करताना चुकलं तर चालतं, पण माझ्याकून चुकून एखादा शब्द अनावधानानं जर गेला इकडं तिकडं तर मग उपयोग होत नाही. लोक म्हणतात महाराजांचा एक तर अभ्यास नाही, किंवा मग वेगवेगळ्या कमेंट्स येतात त्याच्या यूट्यूबच्या माध्यमामधनं. त्याच्यामुळे ते बोलताना हे करताना तुमचा जर विक्षेप झाला तर माझ्याकडून अनावधानानं ती गोष्ट कधी कधी होत असते. त्यामुळे मी पूर्णपणे ही गोष्ट मांडताना बारीक विचार करतो. आणि सर तुम्ही जर सात दिवसाची जर कथा म्हणजे सात दिवसाची कथा तुम्ही ठेव ठेवणार तर नाही भावी आयुष्यात एवढा आरडाओरडा केला म्हणल्यानंतर, पण कधी जर याचं नियोजन असलं इतकं बारीक म्हणजे शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र तर राज्याभिषेक सोहळा सात दिवस म्हणजे इतके बारीक बारीक पैलू आहे, फक्त मी स्पर्श करून चाललो हो त्याला, मला ते मांडता येईना. त्याचे एवढे बारकावे आहेत तुम्ही आतापर्यंत कधी आयुष्यात ऐकलेले नसेल की हा मुद्दा कधी होता म्हणून, पण ते ठराविक प्रसंग त्याला स्पर्श करून मला पुढे चालावं लागत आहेत. आणि मला आनंद आला की इथं केवळ लहानच नाही तर लहानांपासून थोरांपर्यंत सगळे माझ्या राजांच्या जीवनचरित्राचा आनंद घेत आहेत. मला फार आनंद. आणि लहान लहान मुलं बघा महाराज, एक टक म्हणजे बघा विनोदाशिवाय सुद्धा कथा होती, याचं ज्वलंत जिवंत जातीवंत उदाहरण म्हणजे तुमच्या खेडले नगरीची ही शिवचरित्र कथा आहे.
नाहीतर महाराज काय होतं, लहान लेकरू समोर जर बसलं ना तर विचारूच नका. एकदा असंच एक पोरगं उठायला लागलं, उठायला लागलं, मी म्हटलं बस खाली, उठायला बस खाली, उठायला लागलं बस खाली. ते लय हुशार होतं, ते माझ्याजवळ आलं, मला म्हणे महाराज तुमच्या पाया पडायचं. खाली वाकलं आणि माझ्या धोत्राला शेंबडं पुसून पडलं. काय करतात तेव्हापासून पोराच्या नादीच लागत नाही महाराज. बरं काय डायलॉग मारते ना कधी काय मारते सांगताच येत नाही. हो ना दादा, मला सर्दी झाली दादा. मग गेलो एका ठिकाणी घरी, मी म्हटलं बाळा थंड पाणी नको. म्हणे का बरं महाराज? अरे म्हटलं सर्दी झाली, रोज बोलावं लागतं आम्हाला. म्हणे किती दिवस झाले सर्दी झाली? म्हटलं पंधरा दिवस झाले. म्हणे काय काय घेतलं? म्हणलं सगळं घेतलं बाबा. म्हणे सर्दी जाई ना? म्हणे नाही, पाचवीचंच होतं ते. सर्दी जाई ना? म्हणे माझ्याकडे रामबाण उपाय. म्हटलं काय? म्हणे तुम्ही नाही करायचे. अरे म्हणलं सर्दी जात असेल तर करीन ना. म्हणजे जात नाही सर्दी? म्हणलं नाही ना. म्हणजे जात नाही सर्दी? म्हणलं नाही ना. म्हणजे जात नसेल सर्दी तर मारा ना बिंदास अर्धी. असं पोरगं हुशार आहे महाराज, काय सांगताय पोरांचं. हं? आम्ही कार्यक्रमाला चाललो लातूरला, शाळा सुटली, एक मोठं आंब्याचं झाड होतं. मग आमच्या ड्रायव्हर मामा म्हणले महाराज बसायचं का जेवायला इथं? म्हटलं ये ना डबा घेऊन. डबा घेऊन ये. आम्ही बसलो झाडाखाली. शाळा सुटली, पाचवी सहावीचे पोरं आले, सात आठ दहा आले. एक पोरगं एक चांगलं गोंडस होतं बिचारं. आलं, डबा उघडला, बटाट्याची चटणी. मी म्हटलं बाळा दे रे थोडी बटाट्याची चटणी. म्हणजे बाबा डबा नुसतं थोडाच कशाला घेता, सगळा डबा घ्या ना. म्हटलं खाऊ का सगळा डबा? म्हणे हो खा. म्हटलं तू काय सांगशील घरी आईला? मी काही पण सांगन, तुम्ही खा. अरे म्हटलं खरंच खाऊ? खरंच खा बाबा, मी काही पण सांगन आईला. अरे म्हटलं काय सांगशील? सांगितलं ना बाबा मी काही सांगन आईला. अरे म्हटलं खरंच खाऊ का बाबा? खा डबा, मी काही सांगन आईला. अरे म्हटलं काय सांगशील? सांगला सांगन म्हणे कुत्र्यानं खाल्ला. असे तर लेकर आहे महाराज. हं? पण एक सांगू का, शेतात बकरू आणि कीर्तनात लेकरू कधीच जमून देणार नाही. जमून देईन का माय मावल्या हो? पण मला एक सांगा ना, शेतात जर बकरू नसलं तर तुम्हाला करमन का? करमन का बोला? बकरा बक बकऱ्या बिकऱ्या आहे ना तुमच्याकडं? शेतात जर बकरू नसलं तर करमन का? जशा सगळ्या ऑस्ट्रेलियावरून आलेल्या आहे. कारण शेतात जर बकरू नसलं, माय भावानं केलं बाई, माय आईनं दिलं बाई, माय बापानं दिलं बाई, म्हणजे घेऊन जाणार आमच्या भावाकडून आणि नाव करणार तिच्या भावाचं.
Oh, no, no.
<laughs> आणि महाराज ते आपल्याला ते रम्मीवाल्याकडे थोडं पाहायचंय बरं का.
रमीवाला
आओ ना महाराज रम्मी पे, म्हणजे आम्ही महाराज लोक रम्मीवर दिसलो का यांना? आहे ना ते आओ ना महाराज रम्मी पे, म्हणजे रम्मी खेळायला आम्हाला बोलू लागली.
रमी पे.
चला प्रत्येकाने एकदा जयघोष करा माझ्या राजांचा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती shivaji maharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर हर. आता बरोबर आपण मोजून एकच तास या ठिकाणी आपली कथा होईल. चालेल का अजून? नक्की? साडेआठ, साडेनऊ, साडे साडेआठ, आपलं साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, अर्धा तास चालेल का अजून?
मा मागच्या वर्षी दीड वाजता कार्यक्रम संपलेला आहे आपल्या माहितीस्तव.
बापरे. आता तसं माझ्याकडे तीन प्रसंग बाकी आहे, पण मला आता सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग अफजल खान हा या ठिकाणी मांडायचा आहे.
नक्की नक्की नक्की
त्याच्यानंतर दोन जे प्रसंग आहे, एक शिवा काशीद आणि एक तानाजी, त्याला फक्त स्पर्श करून पुढे चालू.
चाल चाल
चालेल ना? तुम्ही कंटाळा करत नसेल तर, नाही तर शॉर्टकट घेऊन मी माझ्या वेळेत संपवतो. आहे का तुमची इच्छा?
आहे.
नक्की सगळ्यांची? हात वरती करून सांगा मागच्या. तेव्हा ती म्हणे लई लांबवलो, चाल उठ उठ. नक्की का आहे ना? मग जेवढे जेवढे बोर झाले त्यांना एकदा जोऱ्यात टाळ्या वाजवा बरं. ये तो अंदर की बात है भाई.
<laughs> No, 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 no.
आ? आ? चला अहो महाराज, माझ्या राजांचं चरित्रच इतकं गोड आहे ना, तीन तासात कसा कंटाळा येईल हो? आणि कंटाळू नका, माझ्याकडे स्पेशल फवारा आहे. तुम्ही कंटाळायला, तुम्हाला कंटाळा यायला लागले की फवारे भरपूर आहे आमच्याकडे. आणि आम्ही जर तुम्ही झोपायला लागले तर हे सगळे तुम्हाला अंगाई गायला तयारच आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. कंटाळा आला, झोपू वाटलं तर खुर्चीवर झोपा, टेन्शन घेऊ नका त्याचं.